स्तोत्रसंहिता 50. देव न्यायाधीश आहे. आसाफाचे स्तोत्र. 1. देवाधिदेव परमेश्वर बोलला आहे, त्याने सूर्याच्या उगवतीपासून मावळतीपर्यंत पृथ्वीला हाक मारली आहे. 2. सौंदर्याचा केवळ कळस असा जो सीयोन डोंगर, त्यावरून देव प्रकाशला आहे. 3. आमचा देव येत आहे, तो उगा राहायचा नाही, त्याच्यापुढे अग्नी ग्रासत चालला आहे. त्याच्याभोवती मोठे वादळ सुटले आहे. 4. त्याने आपल्या लोकांचा न्याय करावा म्हणून तो वर आकाशास व पृथ्वीस हाक मारून म्हणतो. 5. ज्यांनी यज्ञ करून माझ्याशी करार केला आहे, त्या माझ्या भक्तांना माझ्याजवळ एकत्र करा. 6. आकाश त्याची न्यायपरायणता प्रकट करते, देव स्वतः न्याय करणारा आहे. सेला. 7. माझ्या लोकांनो, ऐका, मी बोलत आहे. हे इस्राएला, मी तुला प्रतिज्ञापूर्वक सांगतो, मी देव, तुझा देव आहे. 8. तुझ्या यज्ञासंबंधाने तर मी तुला बोल लावत नाही, तुझे होमबली माझ्यापुढे नित्य आहेतच. 9. तुझ्या घरचा गोरा किंवा तुझ्या मेंढवाड्यातले बोकड मी घेणार नाही. 10. कारण वनातील सर्व पशु, हजारो डोंगरांवरील गुरेढोरे माझी आहेत. 11. डोंगरांवरील सर्व पाखरे मला ठाऊक आहेत आणि रानांतील प्राणी माझ्या लक्षात आहेत. 12. मला भूक लागली तरी मी तुला सांगणार नाही, कारण जग व जगातले सर्व काही माझे आहे. 13. बैलांचे मांस मी खाणार काय? बोकडांचे रक्त मी पिणार काय? 14. देवाला आभाररूपी यज्ञ कर, परात्परापुढे आपले नवस फेड. 15. आणि संकटसमयी माझा धावा कर, मी तुला मुक्त करीन आणि तू माझा गौरव करशील. 16. दुर्जनाला तर देव म्हणतो, माझे नियम विदित करणारा तू कोण? माझा करार आपल्या मुखाने उच्चारणारा तू कोण? 17. तू तर शिस्तीचा द्वेष करतोस, माझी वचने मागे जुगारून देतोस. 18. तू चोर पाहिलास की तुला त्याच्या संगतीत आनंद होतो, तू व्याभिचारी माणसांचा साथीदार आहेस. 19. तू आपले तोंड दुष्टपणासाठी मोकळे सोडले आहेस, तुझी जीभ कपटाची योजना करते. 20. तू आपल्या भावाविरुद्ध बोलत बसतोस, तू आपल्या सख्ख्या भावाची चहाडी करतोस. 21. असे तू केलेस तरी मी उगा राहिलो, मी तुझ्यासारखाच आहे असे तुला वाटले, तथापि मी तुझा निषेध करीन. मी तुझी कृत्ये तुझ्यापुढे मांडीन. 22. अहो देवाला विसरणाऱ्यांनो, याचा विचार करा, नाहीतर मी तुम्हाला फाडून टाकीन, तेव्हा तुम्हाला कोणी सोडवणारा सापडणार नाही. 23. जो आभाररूपी यज्ञ करतो तो माझा गौरव करतो, आणि जो सरळ मार्गाने चालतो त्याला मी देवाने सिद्ध केलेले तारण प्राप्त करून देईन.